सागर बंगल्यावरचा बाप आणि सत्ता कायम राहत नाही अशा शब्दात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी नितेश राणेंना सुनावलंय. नितेश राणेंनी काल जाहीर सभेत आपला बॉस सागर बंगल्यावर असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यावर वडेट्टीवार यांनी नितेश राणेंवर चांगलाच निशाणा साधलाय.
नितेश साहेब कार्यक्रम करून टाकला, आता पोलिस मागे लागलेत, वाचवा. झाल्यानंतर फोन करा, विचारायला फोन करू नका. झाल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका. माझा काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना.
की आमचा सागर बंगल्यावर बाप बसलाय आणि आमचं कोणी काही करू शकत नाही. तर बंगल्यावर बसलेले मालगुजार आणि बाप हे दीर्घकाळ राहत नसतात आणि दीर्घकाळ टिकत नसतात. ना बंगले टिकतात ना बंगल्यात बसलेले टिकतात. तर आज नाही उद्या कोणी काही सत्तेचा मुकुट घालून परमनंट बसलेला नाही कुठल्या ठिकाणी. तर त्याचे प्रायश्चित त्या उद्याच्या सत्ता गेली तर मग त्याचे परिणाम सगळ्यांनाच भोगावे लागतात. हेही लक्षात ठेवून आपण काय बोलतो याचं भान ठेवावं.